सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे बहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीने आर्यननं दिलेला तो शॉर्ट ड्रेस आतून घातला होता आणि त्याच्यावरून लाँग वन पीस घातला होता आणि आर्यन तिच्यावर खूप चिडला होता आणि पार्टीत जाईपर्यंत तो तिच्यावर चिडून राहिला होता आणि सगळे डान्स करत होते, पार्टी एन्जॉय करत होते, पण आर्यन पार्टी एन्जॉय करत नव्हता. आणि ज्या गोष्टीचा राग आला आहे ती गोष्ट सुधारून जोपर्यंत त्याच्या मनासारखं होत नाही तोपर्यंत तो असाच रुसलेला असायचा. मग अचानक स्वीटी चेंज करून रूममध्ये गेली आणि तो वन पीस काढून त्या शॉर्ट ड्रेसवर त्याच्यासमोर आली आणि तिला बघून आर्यन एकदम एक्साइट झाला आणि त्यानं तिला पटकन मिठीत पकडली आणि म्हणाला, "Oh darling, how sweet of you. हे काय आहे? This is big surprise for me." आणि स्वीटी म्हणाली, "आर्यनजी, आपके लिए सरप्राईज मेरी तरफ से." मग आर्यन तिला घेऊन एका कोपऱ्यात गेला आणि तो तिच्याकडे खूप सेडिक्टिव्ह नजरेनं पाहत होता आणि स्लोली स्लोली तो तिच्याजवळ गेला आणि तिने लाजून तिची मान खाली झुकवली. आता लाजतानासुद्धा स्वीटी आणखीनच खूप जास्त सुंदर दिसत होती आणि आर्यन हळूच तिच्या कानाजवळ त्याचे ओठ घेऊन गेला आणि म्हणाला, "जानेमन, you looking so hot and sexy." तशी ती खूप लाजली आणि स्वीटी म्हणाली, "आर्यन, आधी मला सांग, हे सगळे ड्रेसेस अगदी सेम टू सेम माझ्या साईजचे कसे? तू माझी साईज कधी पाहिली?" आर्यन हसला आणि म्हणाला, "बेबी, हे सगळे ड्रेस तू अगोदरच ट्राय केलेले आहेत." आणि स्वीटीला काहीच समजलं नाही. ती म्हणाली, "मी कधी ट्राय केले?" आर्यन म्हणाला, "तुला काहीच नाही का गं आठवत? मग सोड." ती म्हणाली, "असं काय करतोस रे आर्यन, सांग ना." मग आर्यन म्हणाला, "अगं, मकर संक्रांतीच्या खरेदी दिवशी तू किती ड्रेस ट्राय केले आणि शेवटी साडी घेतलीस की नाही? मग हे सगळे ड्रेस तुझ्या अंगावर असलेले तू काढलेस आणि तिथेच फेकले. मग हे ड्रेस दुसऱ्या कोणी घातलेले मला चालणार नव्हते, म्हणून मी ते सगळे खरेदी तेव्हाच केले आणि असाच एक एक ड्रेस तुला स्पेशल डेला देईल असं ठरवलं. अँड मॅडम, ज्या दिवशी आपलं लव कन्फेशन झालं तो पिहू दिनं दिलेला ड्रेससुद्धा माझ्या चॉईसचाच होता." आणि स्वीटी म्हणाली, "ओ रिअली? पण त्या दिवशी माझं तर लक्षच नव्हतं माझ्यावर, त्यामुळे मी काय घालते, किती वेळा कपडे चेंज केले मला लक्षात नाही, कारण माझं लक्ष तर आरशातून मला पाहणाऱ्या या दोन डोळ्यांवर होतं." असं म्हणून स्वीटीनं हळूच त्याच्या गळ्यात हात टाकले आणि त्याच्या त्या प्रेमळ मधाळ नजरेत नजर घालून बघू लागली. मग आर्यनने त्याचे हात तिच्या कमरेवर ठेवले आणि ती खूप मादक आवाजात म्हणाली, "माय जान, आता बोल, आताही बहेनजी वाटते का मी तुला?"
असं म्हणून तिने दाताने ओठ चावला आणि त्याला डोळा मारला. आणि तिची ही कातील अदा पाहून आर्यन गालात हसला आणि म्हणाला, तोबा तोबा, अब इस रूप में आपको जो बहन जी कहेगा वो शायद पागल ही होगा. ती हसून म्हणाली, बाकीच्यांचं सोड, तुझं बोल, तुला काय वाटतं? मग आर्यननं तिची दोन्ही हातांनी पकडलेली कंबर आणखीनच दाबली आणि तशीच तिला आणखीन पुढे ओढली. मग तिचं तोंड त्याच्या तोंडाच्या आणखीन जवळ आलं आणि तो तिला म्हणाला, हाय, मेरा हाल तो मत पूछो जानम, अब तुमसे कुछ छुपाया तो नहीं मैंने. माझी हालत तर तुला माहीतच आहे. कब से तरस रहा हूँ प्यार की बूंद के लिए, कब बरसोगी मुझ पर बरसात बनकर. अब तरस खाओ इस बंदे पर और कोई भी बहाना नहीं चलेगा डार्लिंग. असं म्हणून त्यानं त्याचे ओठ हळूच आणखीन तिच्या ओठाजवळ घेऊन गेला आणि पुन्हा म्हणाला, स्वीटी, लगता है मैं बीमार हूँ और इस बीमारी का इलाज सिर्फ और सिर्फ तुम हो. आणि आता स्वीटीनं कोणताही बहाणा न करता डोळे मिटून घेतले आणि तिचे ओठ एकमेकांपासून अलग झाले. आता तिलाही ओढ लागली होती त्याच्या ओठांची आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला किस करणार इतक्यात हे हाय चिकू असं म्हणून परी पळतच आली. तसा आर्यन खूप हादरला आणि स्वीटीनंही घाबरून डोळे उघडले आणि तोंड फिरवलं आणि परीजवळ आली, आर्यनच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, चिकू तू कधी आलास आणि मला भेटलाही नाहीस. मला आर्या म्हणाली की तू आला आहेस. आणि हे काय स्वीटी, तू सुद्धा इथेच आहेस होय, चला ना पटकन आपण डान्स करूया असं म्हणून तिने दोघांच्या हाताला पकडलं आणि ओढतच त्या क्राऊडमध्ये घेऊन गेली. आणि हाय रे आर्यनची किस्मत, आता स्वीटीनं काहीच बदमाशी केली नाही, पण आता बदमाशी त्याच्या नशिबानंच केली होती आणि पुन्हा एकदा त्याचा पोपट झाला होता आणि त्यानं तोंड लटकवलं आणि आज खरंच त्याला त्या परीचा खूप राग आला. मग आता पिहू आणि आरव एकमेकांसोबत डान्स करायला लागले आणि सगळेजणाने त्यांच्याभोवती कडं केलं आणि खूपच सुंदर असा त्या दोघांचा कपल डान्स सुरू होता. जनम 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 साथ चलना यूं ही, कसम तुम्हें कसम है आके मिलना यही, एक जां है भले जिस्म दो हो जुदा, मेरी होके हमेशा ही रहना कभी न कहना अलविदा. या गाण्यावर त्या दोघांनी अतिशय सुंदर असा डान्स केला. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या, पण आर्यन मात्र खुश दिसत नव्हता. मग आता डान्स थांबला आणि आरव त्याच्याकडे गेला आणि त्याला बघून आर्यन म्हणाला, हे हाय, कॉंग्रॅच्युलेशन. आरवसुद्धा त्याला मिठी मारून म्हणाला, thank you so much. But Aryan, मी बघतोय की तू खुश नाही झाल्यापासून, एनी प्रॉब्लेम? आणि आर्यन पिहू, आर्या, मधु, परी यांच्यामध्ये डान्स करणाऱ्या स्वीटीकडे आशाळभूत नजरेनं बघून म्हणाला, तुझी बेस्ट फ्रेंड तोच आहे माझा बिग प्रॉब्लेम. आरव म्हणाला, आता तिनं काय केलं? आर्यन म्हणाला, तिने काहीच नाही केलं, आधी काही करू दिलं नाही, सारखी एप्रिल फूल करत होती आणि आता होत होतं तर खूप डिस्टर्ब होतोय आणि काहीच होईना. आर्यनचं हे कोड्यातलं बोलणं ऐकून आरव म्हणाला, एक मिनिट एक मिनिट, नक्की तू कशाबद्दल बोलतोस, काय म्हणायचं आहे काय तुला? आर्यन म्हणाला, नथिंग, काही नाही, सोडते, असंच म्हणालो. मग इतक्यात वेटरने केक आणला. पिहू आणि आरवने तो कट केला. मग आरवने पिहूला केक भरवला आणि तिच्या गालावर एक हलका किस केला. पिहूने सुद्धा तसंच केलं. आणि मग आर्यनला वाटलं आता इतक्या गर्दीमध्ये स्वीटीला सुद्धा आपण केक भरवावा आणि किस घ्यावा आणि म्हणजे कोणाच्या लक्षात पण येणार नाही. मग त्यानंही केक घेतला. आधी आरवला भरवला, पिहूला भरवला आणि मग स्वीटीकडे गेला आणि तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या हातात केक बघून हळूच म्हणाली, आर्यन ही आपली बॅचलर पार्टी नाही बेबी, काय करतोस? आर्यन म्हणाला, नसू दे, पण मला तुला केक भरवायचा आहे, खाशील ना? स्वीटी म्हणाली, तू मी दिलेल्या मिरच्या खाऊ शकतोस, मग मी तुझ्या हातून केक नाही का खाऊ शकत? असं म्हणून तिनं तोंडाचा आ वासला आणि आर्यननं तिच्या तोंडात केक भरवला आणि तिने पुन्हा केक खाऊन खट्याळपणे त्याची ती दोन बोटं तिच्या ओठांनी हळूवार चोखली. तसं आर्यनच्या शरीरात एक गोड कळ उठली आणि त्याला कसं तरीच झालं आणि त्याचा हा आनंद खट्याळ स्वीटीनं दोन मिनटंसुद्धा टिकू दिला नाही. लगेच त्याच्या बोटांना बाईट केला आणि पळून गेली. आणि आत्ताही त्याचा किस घ्यायचा राहिला आणि त्यानं हसूनच पुन्हा तिच्या तोंडातली ती दोन बोटं स्वतःच्या तोंडात घातली आणि हळूच ओठांनी चोखली. आणि हे लांबूनच पाहून स्वीटीला सुद्धा खूप कसं तरीच झालं आणि तिच्याही शरीरात गोड कळ उठायला सुरुवात झाली. मग आता काहीजण डिनर करत होते, काहीजण ज्यूस पित होते. स्वीटी सगळ्यांसोबतच होती आणि ती आर्यनला म्हणाली, आर्यन डिनर करूया चल. आणि आर्यन काहीतरी विचार करून म्हणाला, नो, आज मी तिकडे जाणार. स्वीटी काहीच न कळून म्हणाली, तिकडे कुठे? आणि आर्यननं जिथं ड्रिंक सेक्शन होता तिकडे इशारा केला आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तू ड्रिंक करशील का आत्ता? तू करतोस का आधीपासून? आर्यन म्हणाला, आधीपासून नाही, पण आज फर्स्ट टाईम करणार आहे. आणि स्वीटी डोळे मोठे करून म्हणाली, आर्यन तू असं अजिबात करायचं नाही, समजलं? तुला झेपली नाही तर? तुला याची सवय नाही आणि तुला कोण सांभाळणार? ते काही नाही, तू अजिबात असलं काही करायचं नाही, तू गुपचूप ज्यूस घे. आणि आर्यन म्हणाला, स्वीट हार्ट, तुझे मामा म्हणालेत की मला सांभाळायला तू आहेस, त्यामुळे तू मला सांभाळायचं, समजलं? मी घेणार म्हणजे घेणार. स्वीटी म्हणाली, आर्यन ऐक, हट्ट करू नकोस, तुला घ्यायचीच आहे ना तर नंतर घे, मामा असल्यावर किंवा मोठं कोणीतरी असल्यावर किंवा किंवा घरी कर ना, इथे नको प्लीज, आपल्याला घरी जायचं आहे ना. आर्यन म्हणाला, हो पण मी कुठे ड्रायव्हिंग करणार आहे, ड्रायव्हिंग करायला गिरीश अंकल आहेत. आणि कल करे सो आज कर, आज करे सो अब असं कोणीतरी म्हटलं आहे, सो मी आजच करणार आणि आत्ता करणार.
आणि स्वीटीनं कमरेवर हात दिला आणि म्हणाली, असं कोणी म्हटलं आहे सांग बरं. आणि आर्यन थोडंसं आठवून म्हणाला, कोणी म्हटलं बरं, आ, आता मीच म्हणालो ना, असं म्हणून हसून तो ड्रिंक सेक्शनकडे गेला. आणि स्वीटीला जाम टेन्शन आलं. ती आरवकडे गेली आणि म्हणाली, आर्यनला थोडंसं समजावून सांग, तो फर्स्ट टाईम करतोय ड्रिंक. आरव म्हणाला, जस्ट चिल स्वीटी, त्याला काही नाही होणार, मी आहे ना, मी हँडल करतो, असं म्हणून मग थोड्या वेळात आरवसुद्धा त्याला कंपनी देण्यासाठी गेला. मग आर्यनने त्याच्या ग्लासमध्ये एका बाटलीतून ड्रिंक ओतली. आरवने सुद्धा दुसरा ग्लास हातात घेतला. दोघांनीही एकमेकांना चिअर्स केलं आणि तोंडाला ग्लास लावले. आता स्वीटी त्याच्याकडेच बघत होती. आता आरव तर आधीपासून घेत होता, पण तो सुद्धा एक एक घोट घेत होता. आणि आर्यनने मात्र अख्खाच्या अख्खा ग्लास संपवला. आणि स्वीटीने डोळे मोठे केले आणि म्हणाली, ओ नो, हा तर किती पितोय, आत्तूला मामाला समजलं तर काय होईल. मग आर्यनने पुन्हा एक पेग भरला आणि म्हणाला, अब दुसरा जाम मेरे जाने मन के नाम, असं म्हणून तिच्याकडे बघितलं, तिला डोळा मारला आणि तोही तसाच पटकन संपवला. आता स्वीटीने टेन्शन येऊन तिथं गेली आणि म्हणाली, आर्यन बॉस कर, चल बरं डिनर कर. आणि आर्यन तिचा हात सोडवत म्हणाला, नो डार्लिंग, आज मी मनसोक्त पिणार आहे. आज बॅचलर पार्टी आहे ना माझ्या पिहुदीची, सेलिब्रेशन तो बनता है, क्यों जीजाजी मैं सही कह रहा हूँ ना, असं म्हणून त्यानं आरवच्या गालाची एक पप्पी घेतली. आणि स्वीटीच्या लक्षात आलं की याला आता चढायला सुरुवात झाली आहे. आरव आता हसला आणि म्हणाला, बिलकुल सही साले साहब. आणि आता आर्यनने पुन्हा तिसरा ग्लास भरला आणि आरवच्या हातात हात घातला. दोघांनीही एकमेकांच्या हातात हात गुंफून ग्लास तोंडाला लावला आणि आर्यन म्हणाला, लिसन जीजाजी, माझ्या पिहुदीला अजिबात त्रास द्यायचा नाही, गॉट it? जर तिनं तुमची माझ्याकडे कंप्लेंट केली तर you, me and my punch, असं म्हणून आर्यनने आरवला एक पंच दाखवला. आणि आरव हसून म्हणाला, नो नो आर्यन, मी लक्षात ठेवेन, तुझ्या पिहुदीला मी खूप हॅप्पी ठेवेन, ती तुझ्याकडे कधीच कंप्लेंट करणार नाही, I promise. आणि आर्यन हसला आणि पुन्हा त्याच्या दुसऱ्या गालावर किस करून म्हणाला, माय स्वीट जीजाजी. आणि आता तर स्वीटीला कन्फर्म त्याला चढली आहे असं वाटलं. मग आता आर्यन तो रिकामा ग्लास दिला फेकून आणि म्हणाला, इस बूंद बूंद से मेरा कुछ नहीं होने वाला, मुझ जैसे शेर को तो ये चाहिए, असं म्हणून त्यानं अख्खा खांबा उचलला आणि तोंडाला लावला.
तशी स्वीटी खूप शॉक झाली. आता तिला काय करावं तेच कळेना. मग त्यानं ती अख्खी अर्धा लिटर बॉटल संपवली आणि तिथंच आपटली आणि तोंडावरून हात फिरवला आणि स्वीटीनं त्याला पकडला आणि तो लटपट लटपट करत तोल सावरत टेबलवर येऊन बसला आणि त्याच्यासाठी ती डिनर आणायला निघाली. तसं त्यानं तिचा हात पकडला आणि तिला जवळ खेचली आणि म्हणाला, जानेमन don't go, मला सोडून जाऊ नकोस. You love me ना? I love you so much dear. असं म्हणून त्यानं तिच्यासमोर ओठांचा चंबू केला आणि तिच्या अंगावर किस करण्यासाठी झुकला. तसं तिनं त्याला जोर लावून खुर्चीत बसवला आणि त्याला रागवून म्हणाली, Aryan shut up, just shut up. तुला म्हणाले होते ना घेऊ नको, तुला सहन होणार नाही तरी घेतलीस, आता मी तुझं काय करू? आणि आर्यनने हाताची घडी, तोंडावर बोट आणि शटअप अवस्थेत बसला. मग ती म्हणाली, आता असाच शांत बस, मी तुझ्यासाठी डिनर आणते. असं म्हणून ती गेली, त्याच्यासाठी जेवण घेऊन आली आणि त्याला म्हणाली, आर्यन आता पटकन खा. पण आर्यनला कुठे काय ठेवलंय हे नीट दिसतच नव्हतं आणि तो कसाबसा एक घास तोडून तिच्यासमोर घेऊन जात म्हणाला, बेबी तू खा ना. ती म्हणाली, आर्यन मी खाल्लं आहे, तू खा. आर्यन म्हणाला, वॉट, तू खाल्लंस पण? तेही माझ्या अगोदर? आज तुझा फास्ट होता ना माझ्यासाठी आणि तो माझ्या हाताने सोडायचा होता ना? स्वीटीने आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, आर्यन आज कोणताही फास्ट नाही, ती खूप जुनी गोष्ट झाली, आता खा. आणि आर्यन म्हणाला, म्हणजे तू आज माझ्यासाठी फास्ट केला नाही, मग तू माझ्यावर प्रेम करत नाही का? असं म्हणून रडायला लागला. आणि आता तर स्वीटीनं डोक्यावर हात मारून घेतला. ती म्हणाली, आर्यन आज फास्ट करण्याचा दिवस नव्हता म्हणून मी खाल्लं. तो म्हणाला, मग असंच कसं खाल्लंस, तू माझी वाट का नाही पाहिली? ती म्हणाली, आर्यन मला भूक लागली होती, मी खाल्लं, तुला खा म्हणाले तर तू गेला ड्रिंक करायला, मग मी काय करू? आता तू एकटा खा. तो हट्ट करून म्हणाला, नो, मी एकटा खाणार नाही, तू सुद्धा माझ्यासोबत पुन्हा खायचं, नाहीतर मला खायचं नाही. असं म्हणून त्यानं हट्टी बाळासारखी हाताची घडी घातली आणि गाल फुगवून बसला. आणि स्वीटीनं हताश होऊन कमरेवर हात ठेवले आणि म्हणाली, ओ गॉड, आता काय करू याचं मी? तिने घड्याळात पाहिलं, आता बराच वेळ झाला होता, पार्टी संपत सुद्धा आली होती आणि याला सांभाळणं तर गरजेचं होतं. आणि तिथे आरव आला आणि म्हणाला, पियू स्वीटी, तो आता काहीच खाणार नाही, त्याला फोर्स करू नको, त्याला झोपू दे. स्वीटी म्हणाली, बघितलंस ना आरव, आता याचं काय झालं, आता याला मी घरी कसा नेऊ, सांगूनही ऐकलं नाही यानं माझं, आता एकट्या आर्याला हा हँडल होणार नाही. आणि इतक्यात स्वीटीला रियाचा फोन आला आणि ती म्हणाली, स्वीटी अगं अकरा वाजत आले, तू कधी येणार आहेस? आणि स्वीटी आता विचार करून म्हणाली, मम्मी मी सकाळी येऊ का, मी आत्तूच्या घरी जाते, रात्र खूप झाली आहे आणि ट्रॅव्हल खूप होईल गं, आर्यन आणि आर्याला जायला उशीर होईल मला ड्रॉप करून. आणि रिया म्हणाली, ओके चालेल. मग आता तन्वीचाही फोन आला आर्यनच्या फोनवर तो सुद्धा घेतला स्वीटीनंच, कारण आर्यन महाशय तर फुल चिंग हो झाले होते पिऊन. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी तू फोन घेतलास, मग आर्यन कुठे आहे? आणि तिला काय सांगावं हे कळेना आणि तिनं उडवाउडवीचं उत्तर देत म्हणाली, अगं तो ना इथेच फोन ठेवून वॉशरूममध्ये गेला आहे आणि डोंट वरी, आम्ही सगळे लवकरच येतोय आणि मी सुद्धा तुझ्याच घरी येणार आहे. तन्वी हसली आणि म्हणाली, स्वीटी तुझ्याच घरी असं का म्हणतेस, हे तुझं घर आहेच की. आणि इतक्या टेन्शनमध्ये सुद्धा तिला थोडं हसू आलं आणि मग म्हणाली, हो आत्तू माझ्या घरी येतोय आम्ही. मग फायनली पार्टी संपली आणि सगळे निघाले. स्वीटी स्वतःमध्ये बसली, एका बाजूला थकलेली आर्या बसली, दुसऱ्या बाजूला आर्यन. आणि आर्यनची बडबड सुरूच होती. तो तोंडातल्या तोंडात म्हणायचा, I love you Janeman, I love my sweetheart. हे आर्यानं झोपेच्या गुंगीत ऐकलं आणि म्हणाली, स्वीटी दी अगं हा कोणाला I love you म्हणतोय? आता स्वीटी चक्रावली आणि म्हणाली, आता काय करू याचं मी, बहुतेक आज सगळ्या शहराला आमचं सिक्रेट लव सांगणार हा. मग मग स्वीटी तिला म्हणाली, अगं काही नाही, तो असाच बडबडतोय. मग आता आर्यन पुन्हा म्हणाला, I love you स्वी. इतक्यात स्वीटीनं त्याचं तोंड दाबून धरलं आणि आर्यननं त्याचं डोकं तिच्या खांद्यावर टाकलं आणि झोपला. आणि तिला वाटलं बरं झालं झोपला तरी. मग आर्या तर आधीचीच आळशी होती, तीही स्वीटीच्या दुसऱ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली आणि एका खांद्यावर आर्यनचं डोकं आणि बिचारी स्वीटी एकटी मध्ये जागी राहिली. मग सगळे घरी आले. स्वीटी आर्याला म्हणाली, मी आर्यनला त्याच्या रूममध्ये घेऊन जाते, तू एक काम कर, आत्तूला सांग आपण आलोय. मग स्वीटी आधी त्याला वर घेऊन गेली आणि मग आर्या गेली आणि म्हणाली, मम्मा आम्ही आलो ग. मग तन्वीसुद्धा निश्चिंत होऊन झोपली. इकडे अर्जुन सरसुद्धा झोपले. मग आर्या गेली तिच्या रूममध्ये, बेडवर अंग फेकलं आणि झोपलीसुद्धा. स्वीटी आर्यनला घेऊन त्याच्या बेडवर आली आणि त्याला झोपवलं. तसं त्यानं डोकं खाली केलं आणि पायवर केले. मग तिनं त्याचे पाय जोर लावून खाली केले तर त्यानं पाय खाली आणि मग उठूनच बसला. आणि स्वीटीला तर आता काय करावं समजतच नव्हतं. ओ गॉड, याला झेपत नव्हते तर घ्यायची कशाला, असं म्हणून आता ती त्याच्या पायावर बसली आणि दोन्ही हाताने त्याच्या छातीवर दाब दिला. तसं त्यानं तिच्या गळ्यात हात टाकले आणि तो तिला खाली अंगावर ओढतच झोपला. आता स्वीटी पुन्हा त्याच्या खूप जवळ होती आणि त्यानं नशेत डोळे झाकून घेतलेले होते. मग ती कशी बशी त्याच्यापासून सुटली आणि तिथून निघणार इतक्यात तो उठला आणि नशेत म्हणाला, नो बेबी, आता तुला सोडणार नाही, आज तू खूप हॉट दिसतेस, गिव मी अ किस. असं म्हणून तो उठला आणि त्यानं दरवाजाच लावला. आणि ती घाबरली आणि म्हणाली, आर्यन तू नशेत आहेस, जवळ येऊ नकोस. आर्यन खरंच नशेत होता आणि तो म्हणाला, जानेमन नशा तर तुझी चढली आहे मला, ड्रिंक तो सिर्फ बहाना था. असं म्हणून तो तिला पकडणार इतक्यात ती पळून चालली. तशी त्यानं तिला कमरेत मिठी मारली आणि ती खूप घाबरली. आता आर्यन पिसाळला.
आणि तो तिच्यासोबत काय करेल हे तिला कळत नव्हतं आणि ती ओरडणार इतक्यात त्यानं तिला मिठीत पकडून बेडवर घेऊन गेला आणि तिच्या तोंडावर हात ठेवला आणि त्याचे नशिले डोळे हळूहळू उघडून म्हणाला, Shh baby, I love you, आज मला तू हवी आहेस. असं म्हणून त्यानं तिच्या त्या ड्रेसची स्ट्रीप खांद्यावरून खाली ओढली. तशी स्वीटी आता खूप घाबरली. आता त्यानं त्याच्या दोन्ही हातानं तिचे दोन्ही हात ब्लॉक केले होते आणि पाय तिच्या अंगावर टाकून तिला जेरबंद केली होती. आणि तिने घाबरून डोळे मिटून घेतले आणि रडायला लागली. आर्यन, आता तू माझी इज्जत घेणार की काय? आर्यन, असं करू नको प्लीज आर्यन, अशी म्हणत होती. आणि अचानक आर्यन खूप मोठ्या मोठ्यानं हसायला लागला आणि तिने डोळे उघडले आणि त्याला पाहून थक्क झाली. आणि आर्यन मात्र पोट धरून धरून हसत होता आणि तिला म्हणाला, एप्रिल फूल मिस सुभेदार, घेतला की नाही तुझ्या सगळ्या एप्रिल फूलचा ग्रँड बदला. आणि आता ती खूप चिडली आणि त्याला पिलोनं फटके द्यायला लागली आणि म्हणाली, म्हणजे तू नाटक करत होतास पिण्याचं? आर्यनने तिचे दोन्ही हात पकडले आणि खूप जवळ खेचून म्हणाला, आत्तापर्यंत तर नाटकच केलं, पण आता खरंच पिणार आहे तुझ्या डोळ्यातली नशा. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला डीप किस करायला लागला.